आणि एकीकडे पोलीस भरती सुरू आहे तर दुसरीकडे पोलीस परीक्षार्थीच्या वय वाढीसाठी आंदोलन सुरू आहे. पुणे जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर दंडवत आंदोलन सुरू आहे. पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्याचं वय वाढीसाठी सलग दुसऱ्या दिवशी हे आंदोलन सुरू असल्याची माहिती आहे. पोलीस परीक्षार्थीच्या वय वाढीसाठी हे आंदोलन सुरू आहे. आजचा दुसरा दिवस आहे. पुणे जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर दंडवत आंदोलन सुरू आहे. तर पोलीस परीक्षार्थीच्या वय वाढीसाठी हे आंदोलन सुरू आहे. पुण्यामध्ये दंडवत आंदोलन सुरू आहे. पुणे जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर हे आंदोलन सुरू आहे. तर एकीकडे पोलीस भरती सुरू आहे तर दुसरीकडे पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्याचं वय वाढीसाठी सलग दुसऱ्या दिवशी आंदोलन केलं जात आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. पुण्याहून अजिंक्य धायगुडे आमचे प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. अजिंक्य, आपण पाहतोय एकीकडे पोलीस भरती सुरू आहे तर दुसरीकडे वयवाढीचा मुद्दा समोर करून अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत आणि या सगळ्या प्रश्नावरून पुणे जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर दंडवत आंदोलन सुरू आहे. विद्यार्थ्यांच्या काय मागण्या आहेत आणि पोलीस भरती संदर्भात त्यांना नेमकं काय म्हणायचं आहे?
हो, नक्कीच. खरं तर आजपासून महाराष्ट्र पोलीस दलाची जी भरती आहे त्याची जी ग्राउंडची परीक्षा आहे ती आजपासून महाराष्ट्रभर सुरू झालेली आहे. एका बाजूने भरतीची प्रक्रिया सुरू झालेली आहे तर दुसऱ्या बाजूने पुणे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या शेजारी जे आहेत ते जे विद्यार्थी आहेत ते आंदोलन करताना पाहायला मिळतात. त्यांची प्रामुख्याने जी मागणी आहे ती कोरोना काळात जे आहे ते 2 वर्ष भरती झाली नाही आणि त्यानंतर त्यांचं वय वाढलं, ते एजबार झाले आणि त्यामुळे त्यांना वय वाढ मिळावी आणि या भरतीत त्यांना भरती देण्यासाठी संधी भेटावी अशी त्यांची मागणी एकंदरीत दिसते. त्यांच्याकडून काही वेळापूर्वी त्या ठिकाणी दंडवत आंदोलन देखील करण्यात आलेलं आहे. काही विद्यार्थी आणि त्यांच्यासोबत आलेले त्यांचे जे पालक आहेत ते आपल्यासोबत आहेत. नक्की काय तुमची मागणी आहे आणि कशासाठी हे आंदोलन चाललंय? खरं तर गेल्या 2 दिवसापासून तुमचं आंदोलन चालू आहे.
गेल्या 2 दिवसापासून आंदोलन चालू आहे, इथं चालू आहे. मात्र गेल्या 8 महिन्यापासून हे आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रात चालू आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लोकप्रतिनिधी असतील, खासदार असेल, आमदार असेल, मंत्री, सर्वांना आम्ही निवेदन दिलेले आहेत का ह्या मुलांनी जे आज मी मगाशी पण बोलल्याप्रमाणे आज जी ही काही पोलीस भरती निघते किंवा आज जी काही ही काही भरती आहे ही भरती जी निघलेली आहे किंवा आजपासून मुलांचे जे ग्राउंड जाते 17,000 पदाची सगळ्यात मोठी भरती निघलेली आणि हे मुलं याच्यामधून डावलले गेलेले. पण आज जी भरती मुख्य सूत्रधार किंवा मुख्य जे श्रेय जाते ते ह्या मुलांना जाते, सर्व मुलांना, कारण या मुलांमुळे ती भरती निघालेली होती असे. तर आमची एकच मागणी आहे का ह्या विद्यार्थ्यांना एक संधी, विशेष सुद्धा नाही, फक्त एक संधी फॉर्म भरण्याची द्यावा आणि या मुलांना या चालू असलेल्या भरतीमध्ये सहभागी करून घ्यावा, असं एवढी एक प्रमुख मागणी आमची आहे.
खरं तर आपण आपल्याकडून आंदोलन केलं जाते पण या आंदोलनाला कुठेतरी उशीर झालाय असं वाटतंय का?
हो,
कारण आजपासून मैदानी चाचणी सुरू झालेली आहे महाराष्ट्रभर.
खरं तर सर्वजण असंच म्हणतात, मात्र आंदोलनाला उशीर काही झालेला नाही. जर ऍक्च्युअली एक केस आमची कोर्टामध्ये सध्या पेंडिंगला पण आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे का आम्ही काय कंटिन्यूच आंदोलन करतोय. आता एक 10 दिवसाखाली आम्ही नागपूरला आंदोलन केलं होतं, मोठं आंदोलन झालं. मुंबईला आता सध्या मंत्रालयात एक टीम गेलेली आहे आमच्या विद्यार्थ्यांची, म्हणजे कंटिन्यू मुलं संपर्कात आहे. आता तुम्ही बघा, नाशिकमध्ये एक टीम ऍक्टिव्ह आहे, नागपूरमध्ये आहे, छत्रपती संभाजीनगरमध्ये, प्रत्येक ठिकाणी घेराव आहे. मात्र काय होतं या ठिकाणी फक्त एकच हे का जे महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री आहेत DCM साहेब आहेत, त्यांनी फक्त नोंद घेणं गरजेची आहे, याची बाकी सगळं कोण नोंद क्लिअर कट झालेली आहे, त्यांची नोंद घेणं फार महत्वाचं आणि ह्याच सर्व काय आता त्यांच्या हातामध्ये आहे. आणि आज आम्हाला दुपारी 2 वाजेपर्यंत निकाल येणं काहीतरी अपेक्षित आहे.
नक्कीच तोच माझा पुढचा प्रश्न होता. खरं तर 2 दिवसापासून आंदोलन चालू आहे, पुढची तुमची आंदोलनाची दिशा काय असणार आहे, विद्यार्थ्यांची भूमिका काय असणार आहे?
हा पुढची आताच आमचे विद्यार्थ्यांचे संपर्क करा, आमचे सर्व ग्रुप आहे. आता महाराष्ट्रातले सगळ्या कानाकोपऱ्यातले विद्यार्थी पुण्याच्या दिशेने येऊ राहिलेत, कोणी रेल्वेने कोणी बसने येऊ राहिलेले आहेत. या ठिकाणी संध्याकाळपर्यंत खूप मोठा जमाव जमा होण्याची शक्यता आहे. 2-4 हजार तर मुलं जमा होण्याची दाट शक्यता आहे. त्याच्यामुळे त्याच्या आधीच प्रशासनाने त्याची दखल घ्यावा आणि वरती समजून लवकरच आमचा न्याय द्यावा. कारण का काल पण DCM CM साहेबांसोबत मीटिंग झालं, आज DG साहेबांसोबत मीटिंग आहे. तर
असे वयवाढ झालेले विद्यार्थी किती आहेत जे भरतीपासून वंचित आहेत?
अगदी अजिंक्य, त्यामुळे वय वाढवून आम्हाला एक संधी द्या अशी मागणी ह्या विद्यार्थ्यांची आहे.
अच्छा, तब्बल हे जर विचार केला तर 1.25 लाखाच्या.
त्यामुळे सरकार या विद्यार्थ्यांच्या मागणीकडे कशा पद्धतीने लक्ष देणार हे पाहावं लागेल. धन्यवाद आपण दिलेल्या ह्या माहितीसाठी आणि प्रतिक्रियांसाठी.